नमस्कार, मी पूनम मॅकेटिस, 3D news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. निफाड तालुक्यातील वेळापूर शिवारातून 2 ऊसतोड कामगारांचे 3 बैल व एका शेतकऱ्याची एक गाय अशा 4 जनावरांची अज्ञात चोरट्याने चोरी केल्याची घटना घडली आहे. लालसगाव पोलीस ठाण्यात या प्रकरणी तक्रार नोंदवण्यात आली.
चार जनावरांची अज्ञात चोरट्यांनी चोरी केल्याची घटना घडली आहे. दरम्यान चोरीची घटना परिसरातील CCTV कॅमेऱ्यात कैद झाली असून या प्रकरणी अज्ञात चोरट्यांविरोधात लालसगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार नांदगाव तालुक्यातील सोयगाव येथील ऊसतोड कामगार एकनाथ शिवाजी सोनवणे यांनी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यांचे दोन्ही बैल चोरीला गेलेत. त्यांनी आजूबाजूला राहणारे मुकादम देवराव राठोड, जलिंदर सोनवणे, नवनाथ मोरे यांना बैलांबाबत विचारणा केली, परंतु काहीच माहिती मिळाली नाही. त्याचवेळी त्यांच्या वस्तीतील नवनाथ मोरे यांचाही एक बैल बांधलेल्या ठिकाणाहून मिळून आला नाही. तसेच त्यांच्यापासून 1 ते 1.5 किलोमीटर अंतरावर राहणारे वेळापूर येथील ज्ञानेश्वर बदाने यांची काळ्या रंगाची गाय चोरीस गेल्याचे समजले. त्यामुळे ऊसतोड कामगारांसह नागरिकांनी परिसरात जनावरांचा शोध घेतला. बैल व गाय मिळाले नाही. त्यामुळे त्यांनी 3 बैलांसह एक गाय चोरीला गेल्याची फिर्याद लालसगाव पोलीस ठाण्यात दिली आहे. या प्रकरणी जनावरांच्या चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला असून सहाय्यक पोलीस निरीक्षक राहुल वाघ यांच्या निर्देशानुसार पुढील तपास सुरू आहे.
नमस्कार, 3D न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. 3D news आता संपूर्ण महाराष्ट्रभर 3D न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या 3D news चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.